NOTA, none of the above हे ई व्ही एम मशीनवरील एक बटन आहे जे निवडणुकीसाठी उभे असलेल्या उमेदवाराच्या रांगेत मोठ्या दिमाखात लावलेलं असतं. नागरिकांना त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीवर उभ्या असलेल्या एकाही उमेदवाराला मत द्यायचं नसेल तर लोक मतदान करायचं टाळतील आणि अशा ठिकाणी लोकशाहीचा पराभव होईल. हे होऊ नये म्हणून nota ही त्या सर्व नागरिकांसाठी केलेली सोय आहे ज्यांना नकार दर्शवण्याची इच्छा आहे. पण जर नोटाला मोठ्या प्रमाणात मतं मिळाली तर, नोटाच बहुमताने विजयी झालं तर तर सत्ता कशी स्थापन होणार याविषयी सविस्तर माहिती पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर nota हा पर्याय ई व्ही एम मशीनवर असला पाहिजे असा विचार करणारा जगातला पहिला देश आहे फ्रान्स. आशिया खंडात सर्वप्रथम नोटाचा ऑप्शन बांगलादेशमध्ये वापरण्यात आला आणि भारत nota वापरणारा जगातील चौथ्या क्रमांकाचा देश ठरला. nota म्हणजेच none of the above हा ऑप्शन देशातील नागरिकांना त्यांचं नकारात्मक मत दर्शवण्याचा अधिकार प्रदान करतो. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये नोटाला भारतामध्ये लीगल स्टेटस मिळालं आणि राजस्थान, मध्य प्रदेश, मिझोराम, दिल्ली, छत्तीसगड या राज्यामध्ये नोटाचा पहिल्यांदा उपयोग केला गेला. दोन हजार एकोणीसला झालेल्या निवडणुकीच्या आकडेवारीनुसार देशभरामध्ये एक पॉईंट शून्य चार टक्के मतदान असे होते त्यांनी नोटाला आपलं मत दिलं होतं. मुळामध्ये nota हा पर्याय भारतीय न्यायव्यवस्थेला का अंमलात आणावा लागला हे जरा नीट बघूया. जर निवडणुकीसाठी उभ्या असलेल्या उमेदवाराचा इतिहासात क्रिमिनल रेकॉर्ड असेल पण गुन्हेगार म्हणून सिद्ध झाला नसेल तर अशा उमेदवाराला निवडणूक लढविण्याचा अधिकार असतो. हा उमेदवार कोर्टामध्ये जरी निर्दोष सिद्ध झाला तरी बरेचदा नागरिकांच्या मनात त्याची भूमिका गुन्हेगार असल्याचीच दिसून येते. अशा उमेदवारांच्या ऐवजी नोटाचा पर्याय नागरिक निवडताना दिसतात. किंवा एखादा उमेदवार गुन्हेगार म्हणून सिद्ध झाला असेल, जेलमध्ये गेला असेल तरी त्याची शिक्षा पूर्ण भोगून झाल्यानंतर सहा वर्षांनी त्याला पुन्हा निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार नियमानुसार दिला जातो. अशा उमेदवारांना सुद्धा निवडून देण्याऐवजी नागरिक नोटाचा पर्याय निवडणं पसंत करतात. अशा प्रकारे उमेदवाराच्या क्रिमिनल रेकॉर्डमुळे जर एखाद्या पक्षाला मत कमी मिळत असतील तर प्रत्येक पक्षाला क्लीन रेकॉर्ड असलेला सुटेबल उमेदवार उभा करणं सक्तीचं होऊन बसेल. या एका कारणासाठी nota हा पर्याय महत्त्वपूर्ण मानला जातो. पण दुर्दैवाने नोटाला बहुमत मिळालं तरी त्याचा निकालावर परिणाम होत नाही. जिथे नोटाला बहुमत असेल तिथे नोटानंतर दुसऱ्या क्रमांकावर मत मिळवलेल्या उमेदवाराला निवडून दिलं जातं आणि नोटाला बहुमत देऊन आपला नकार दर्शवणाऱ्या नागरिकांचं मत वाया जातं असं बोलू शकतो. पण नुकतंच सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला एक नोटीस इश्यू केलं आहे ज्यामध्ये नोटाला बहुमत मिळालं तर संबंधित कॉन्स्टिट्युएन्सीवर परत निवडणूक घेण्याबद्दल विचार करायला सांगितलं आहे. पण दुसऱ्यांदा सुद्धा जर nota निवडून आलं तर काय करणार, किती वेळा निवडणूक घेणार या गोष्टींवर विचार करणं अजूनही सुरू आहे.